Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद यांनी जो आता शैक्षणिक आराखडा जो जाहीर केलेला आहे, त्या आराखड्याचा सम्यक विद्यार्थी आंदोलनाने पूर्ण महाराष्ट्रभर काल निवेदनं देऊन त्याचा निषेध केलेला आहे. याच्यातली वस्तुस्थिती अशी आहे का आपण जर पाहिलं असेल तर आज आपण भारतामध्ये एकंदरीत जी नवीन शैक्षणिक धोरण आणलेलं आहे त्याचा तर निषेध करतोयच आपण, कारण ती नवीन शैक्षणिक धोरण हे सुद्धा इथल्या बहुजनांना उद्ध्वस्त करणारं शैक्षणिक धोरण आहे. आणि आता जो महाराष्ट्राचा जो शैक्षणिक आराखडा जो जाहीर केलेला आहे तो तिसरी ते 12वीच्या मुलांना त्याच्यामागे त्यांनी कारण दिलेलं आहे का बौद्धिक विकास होण्यासाठी त्यांनी मनुस्मृतीचं एक प्रकारचं पुनर्जीवन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे का या निमित्ताने पुन्हा आत्मा, कर्मकांड, ज्योतिषी आणि या सर्व गोष्टीचा अभ्यासक्रम त्यांनी या अभ्यासामध्ये आणण्याचा एकंदरीत प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि या संदर्भातला जो त्यांनी चर्चेला जो विषय दिलेला आहे त्याच्यासाठी त्यांनी मुदत दिलेली आहे ती अभिप्रायासाठी 3 जूनपर्यंत दिलेली आहे. आणि आम्ही जे महाराष्ट्रभर जे सम्यक विद्यार्थी आंदोलनामार्फत जे आम्ही निवेदन दिले त्याच्यामध्ये स्पष्ट मागणी केलेली आहे का 3 जून हा जो पिरियड दिलेला आहे तो खूप शॉर्ट पिरियड आहे आणि याच्यावर चिंतन किंवा त्याच्यावर चर्चा, डिबेट घडण्यासाठी त्याच्यासाठी एक पुरेसा कालावधी असणं गरजेचं आहे आणि म्हणून 15 ऑक्टोबरपर्यंत त्याची मुदत वाढवावी. आणि पहिल्यांदा आम्ही या सर्व घटनेचा निषेध करतोय, कारण अशा प्रकारचा भारतीय संविधानाला आणि भारताचा आणि विशेष करून महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही आहे. कारण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास पाहिला आपण, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास पाहिला, महात्मा ज्योतिबा फुलेंचा इतिहास पाहिला, छत्रपती शाहू महाराजांचा जर इतिहास पाहिला तर यांनी इथं स्वतंत्र, समता, बंधुत्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी इथं प्रयत्न केलेले आहेत. आणि जर मनुस्मृतीचं जर आपण वाचन केलं तर मनुस्मृतीमध्ये पुन्हा माणसा माणसामध्ये भेद करण्याचा आणि चातुर्वर्ण व्यवस्था प्रस्थापित करण्याचा ते एकंदरीत त्याच्यामध्ये सर्व त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि अशा प्रकारची व्यवस्था पुन्हा नव्याने तयार करणं म्हणजे आपण पुन्हा 100-200 वर्ष मागे जाण्यासारखा एकंदरीत प्रकार आहे. कारण आपण पाहिलं असेल जगभरामध्ये आज कम्प्युटर युग आहे, कम्प्युटरमध्ये अजून ॲडव्हान्स काय करता येईल, सायन्स युग आहे, लोक परग्रहावर जात आहेत, चंद्रावर जात आहेत, मग आपण तिथं लोकवस्ती बाबा उभी करू शकतो की नाही, त्यासाठी काय करू शकतो, अशा प्रकारचा अभ्यासक्रम असणं अपेक्षित आहे. परंतु एकंदरीत जर महाराष्ट्र राज्याने जो काय नवीन शैक्षणिक आराखडा तयार केलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे, ज्याचा आम्ही निषेध करतो आहे. आणि यासाठी आम्ही तसं निवेदनसुद्धा दिलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ते निवेदन गेलेलं आहे आणि सरकारला आवाहन केलेलं आहे की अशा प्रकारचं जे शैक्षणिक धोरण तुम्ही जे राबवताय हे कुणाच्या दबावाखाली राबवताय? केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकारचं जे आता जे सरकार आहे हे एका विशिष्ट विचाराचं आहे आणि विशिष्ट विचार जर तुम्ही लावण्याचा जर प्रयत्न, लादण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे आणि यासाठी ते आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आजची एक घटना घडलेली आहे का जे आता आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे जे मनुस्मृती दहन केलेले आहे, ते मनुस्मृती दहन करत असताना जाणीवपूर्वक त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असलेला फोटो पोस्टर फाडलेले आहेत. तर त्यांना पूर्णपणे कल्पना होती का त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि ते माहीत असतानासुद्धा त्यांनी जे काही ते फोटो आणि पोस्टर फाडलेले आहेत, तो पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे. पूर्णपणे आंबेडकरी जनतेचा त्यांनी भावना दुखवलेल्या आहेत त्यांनी. म्हणून आम्ही या निमित्ताने त्या घटनेचा सुद्धा निषेध करतो आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा प्रकारची सुद्धा सम्यक विद्यार्थी आंदोलन मागणी करीत आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.